आता फसगत होण्यापासून वाचवण्यासाठी तुम्ही प्रत्यक्षात या, दूध बघा, तुमच्या हातावर पिळून बघा, 2 टाइम खात्रीनं दूध बघा, मग तुम्ही पुढचा व्यवहार करू शकता. किमती बघायला गेलं तर 1,30,000 पासून म्हैस 2 लाखापर्यंत किमती आहेत तशा.
2 लाखापर्यंत.
म्हणजे 12 लिटर पासून ते 20 लिटर पर्यंत म्हशी आहेत. बिलकुल ताजे वासरे आहेत सगळी.
बरोबर बरोबर.
ही म्हैस 18-20 लिटरची म्हैस आहे सर.
हा,
बघू शकता गाडी उतरून सुद्धा ही म्हशीला आज 7 ते 8 लिटर दूध तयार आहे सर.
दूध मोजून दाखवलं जात आहे.
क्वालिटी बघा तुम्ही, रिंग सिंग, ह्याची पर्सनॅलिटी, ह्याचं बॉडी वेट. सध्या हिला 14 लिटर तयार आहे सर. फर्स्ट टाइमला 17 लिटर पर्यंत दिली, आता सध्या 14-15 लिटर तयार आहे सर.
शेतकरी देखील म्हैस खरेदीसाठी आलेला आहेत.
सांगितल्यापेक्षा जास्त दूध देतात.
बर बर बर, म्हणजे चांगला रिझल्ट आला मित्रांनो.
हो ना.
इथं आता यांच्या समोर लाईव्ह मिल्किंग चालू आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण सोलापूर येथे श्री हनुमान डेअरी फार्म सोलापूर येथे आलेलो आहे आणि ते आज 30 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. तर आपल्यासोबत श्री हनुमान डेअरी फार्मचे ओनर देखील आहेत, त्यांचा आपण प्रथम परिचय करून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार सर. नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, श्री हनुमान डेअरी फार्म सोलापूर. सोलापूर पासून 6 किलोमीटर वरती आमचा गोठा आहे हरियाणा मुरा म्हशीचा.
बर बर, तर आज किती गाड्या उतरलेल्या आहेत?
हो, आज सकाळी 3 गाड्या उतरल्या आहेत सर.
3 गाड्या.
टोटल 30 म्हशी अवेलेबल आहेत आज विक्रीसाठी.
यावेळेस भरपूर म्हशी आणलेल्या आहेत.
हा, कारण कसं आहे सध्या कस्टमरांचं डिमांड आहे त्यामुळे आणलेलं आहे.
बर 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 बर. तर मंडळी, आता श्री हनुमान डेअरी फार्म येथे पहिल्या वेताच्या, दुसऱ्या वेताच्या आणि तिसऱ्या वेताच्या जवळपास 30 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. तर आता आपण त्यांच्याकडून किमती, त्यांचं दूध आणि या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह मिल्किंग सुद्धा करणार आहोत. तर दादा, आता ज्या किमती राहतील या म्हशींच्या ते कुठून कुठपर्यंत असतील?
हा हा सर, किमती बघायला गेलं तर 1,30,000 पासून म्हैस 2 लाखापर्यंत किमती आहेत तशा.
2 लाखापर्यंत.
म्हणजे 12 लिटर पासून ते 20 लिटर पर्यंत म्हशी आहेत.
बर बर बर.
हा, दुधाच्या क्वालिटीनुसार रेट आहे,
हा हा, म्हणजे जेवढं दूध तेवढे किंमत.
किंमत.
बर, तर आता 30 म्हशी आहेत, तर हायेस्ट दूध देणारे किती म्हैस आहे, कोणती?
हा, हायेस्ट 20 लिटर 22 लिटर पर्यंत 2-4 म्हशी आहेत.
बर,
बाकीच्या 16-17 लिटरच्या जवळजवळ 15-20 म्हशी आहेत.
हा,
आणि फर्स्ट टायमर जे आहेत ते 10-12 लिटरचे आहेत.
10-12 10-12 लिटर. बर, तर आता ह्या ज्या संपूर्ण म्हशी आहेत त्या सर्व म्हणजे ताज्या जनलेल्या आहेत का काही?
हा, बिलकुल 6 दिवस 7 दिवस 8 दिवस वेलेले आहे. तुम्ही प्रत्येकाचं वासराचा नाळू बघू शकता, एकदम ताज्या हळलेल्या म्हशी आहेत सध्या.
बरोबर बरोबर. आणि ज्या की आता बऱ्यापैकी आता तुमचं जवळपास तिकडे पण 30-40 म्हशी आहेत ज्या की तुम्ही संगोपन करताय.
पलीकडे ते घरच्या म्हशी आहेत, ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की ते 22-30 म्हशी आहेत ते आपल्या घरच्या आहेत, दुग्ध व्यवसायासाठी आपण ठेवलेल्या आहेत. आणि विक्रीसाठी हो, आणि विक्रीसाठी ह्या 2 लाईन आहेत सध्या अवेलेबल.
बरोबर, म्हणजे तुम्ही स्वतः पण पिळताय म्हशी. हा हा हा, बर. तर आता जे की बरेच शेतकरी आता व्हिडिओच्या माध्यमातून कंटिन्यू आपल्या चॅनलला नवीन शेतकरी जोडले जातात, तर बऱ्याच जणांना या म्हशीचं मॅनेजमेंट माहित नसतं, तर कसं मॅनेजमेंट केलं पाहिजे?
हा सर, मॅनेजमेंट कसं आहे, ह्या मुरा म्हशीला व्यवस्थित टाइम टेबल नुसार जर तुम्ही काम केलं त्याच्यापासून मिळणारं उत्पन्न जे आहे खूप चांगलं आहे सर.
बर बर बर
त्याच्यावर आपण लक्ष देऊन काम केलं पाहिजे एवढंच.
बरोबर बरोबर. तर आता पाठीमागं मिल्किंग पण चालू केलेलं आहे.
हा, मिल्किंग चालू केलं.
हा, तर आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण मिल्किंग पण दाखवूयात, जेणेकरून शेतकऱ्यांना पण कळेल की म्हशी खरं खरं किती दूध देतात.
हा हा.
तर आता ज्या या म्हशी आहेत संपूर्ण, तर बघा बरेचसे शेतकरी खरेदी करतात, तर खरेदी केल्यानंतर त्यांना समस्या येते की यांचं म्हणजे गाव जात नाहीत, तर अनेक बऱ्याच बऱ्याच समस्या येतात. तर काय?
नाही, समस्या म्हणजे कसं आहे सर, म्हैस वेल्यापासून 1.5 महिन्यात माझावर येते म्हैस. त्या पहिल्या माझाला नाही तर दुसऱ्या माझाला भरवली पाहिजे हरियाणा मुरा म्हशीला.
हा हा बर बर बर
त्याच्यावर जर आपण लक्ष केलं तर आपलं काम सक्सेसफुल ठरणार आहे. काही लोकांचं मत असतंय की दूध कमी देते म्हणून ते 5 महिने 6 महिन्यापर्यंत दूध काढून त्याच्यानंतर ते भरवायचा प्रयत्न करतात. ती पहिले चूक होते शेतकऱ्याची.
बर बर बर
ती चूक न करता त्या टायमावर व्यवस्थित हळदल्यापासून 40 दिवसाला म्हैस भरवली पाहिजे. तिथून तुम्हाला मिळणारं उत्पन्न जे आहे चांगलं अपेक्षित मिळेल आणि त्यानुसारच तुम्हाला पुढे म्हैस तुमचं 8 महिन्यापर्यंत दूध देऊन पुढे 2 महिने रेस्ट घेणार, परत 10व्या महिन्याला तुम्हाला परत दूध देईल म्हैस. हा, अशा पद्धतीने जर काम केलं तर ह्याच्यात काही अडचणी नाहीत.
बरोबर बरोबर.
आणि शेतकरी खरेदीसाठी जे म्हणतात आम्ही हरियाणातनं म्हशी स्वस्त मिळते, तिथं स्वस्त मिळते, तिथं स्वस्त मिळते, हे काही नाही.
राईट राईट.
शेतकऱ्याचा एक भ्रम आहे. तुम्ही जर फर्स्ट टाइम जर खरेदीसाठी हरियाणात गेलात तर तो प्रत्यक्षात ती व्यक्ती आणि तो एरिया तुमचा अनोळखी एरिया असतोय.
बरोबर.
तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली जोडले गेल्यामुळे त्यांनी तुम्हाला खूप आदरपूर्वक सांगणार हे असे आहे, तसे आहे, पण ती ऍक्च्युली ती म्हैस आपल्या भागात आल्या तेवढं दूध देऊ शकते का नाही हे खरं काही कारण नसतं त्याच्या मागचं.
हा हा ते बघितलं पाहिजे.
ते हा बघितलं पाहिजे. आणि तुम्ही जर पहिल्यांदा गेल्यामुळे तुमचं ते उगाच सहानुभूतीसाठी सांगतात की म्हैस एवढं देईल तेवढं देईल, शेतकरी त्याच भावनेनं भुरळ पडतात. प्रत्येक जण शेतकरी हरियाणात जाऊन आणतोय त्याला प्रत्येकालाच चांगली म्हशी मिळतात असं काही नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण प्रत्येक जण आता जायचा प्रयत्न करतोय, काही लोक इथं खात्री करून घेतात. माझं म्हणणं असं आहे, प्रत्येक शेतकऱ्याने विचारपूर्वक काम केलं पाहिजे. तुम्ही एवढे आज इन्व्हेस्ट करताय, दूध व्यवसाय निर्माण करायचा प्रत्येकाच्या मनात आहे, त्यानुसार तुम्ही विचार करा.
राईट राईट.
5-10 हजार वाचवण्यासाठी तुम्ही एवढं लांब जाऊन एवढा मोठा रिस्क घेण्यापेक्षा इथं आमच्यासारख्या गोट्यावर येऊन खात्रीनं 2 टाइम 4 टाइम दूध काढून तुम्हाला त्याच्यातलं काय कमी जास्त उणीवा जे वाटत असेल ते आमच्याशी शेअर करून तुम्ही सांगून त्या म्हशी तुम्ही परचेस करू शकताय. तुम्ही डायरेक्टली हरियाणा जाऊन आणायचं जे धाडस करताय त्याच्यामुळे तुमचं नुकसान आहे, आमचं काहीच नाही त्याच्यात.
बरोबर. राईट.
कारण मी एक सांगायचा प्रयत्न करतोय प्रत्येक शेतकऱ्याला की प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एक पहिला प्रश्न हाच आहे की एवढे लोक म्हशी आणून विकतात म्हणजे ह्याच्यात काय तर आहे, काय तर आहे म्हणजे त्याच्यातलं जे तुम्हाला अभ्यास आहे त्यानुसार तुम्ही काम केलं तरच तुम्हाला त्याच्यात यश मिळणार आहे.
बरोबर.
डायरेक्टली उठलं हरियाणाला गेलं, तिथनं म्हशी खरेदी केलं आणि आणलं, ते पुढे कसं करायचं? काही लोकांना भैयेची अडचण येते, काही लोकांना म्हशी सेट करण्याची अडचण येते.
हा.
तर प्रत्येक वेळेस प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणी येत असतात, पण त्याच्यासमोर त्या गोष्टीला सामोरं जाण्यासाठी शेतकरी जे असं खात्रीनं आमच्यासारख्याकडे म्हशी घेतील त्यांना आपण 7 देतोय.
राईट. बरोबर, राईट राईट राईट,
हा, आणि असं कुठं नाही की फसगत होणार नाही. आता फसगत होण्यापासून वाचवण्यासाठी तुम्ही प्रत्यक्षात या, दूध बघा, तुमच्या हातावर पिळून बघा, 2 टाइम खात्रीनं दूध बघा, मग तुम्ही पुढचा व्यवहार करू शकता.
बरोबर. म्हणजे राहण्याची सोय आहे का शेत?
इथे राहण्याची सोय आहे, तुम्हाला काय पाहिजे ते म्हशीची चॉईसची सोय आहे की असंच नाही हीच म्हैस घ्या तीच म्हैस घ्या, काहीच नाही निर्बंध, कुठल्याही गोष्टीला निर्बंध नाही आहे.
हा,
तुम्ही प्रत्यक्षात कुठल्याही म्हैस बघू शकताय. आलेल्या गाडी उतरून आज सकाळी उतरलेल्या म्हशी आहेत सगळ्या फ्रेश. आता यांची आंघोळ झालेली आहे, तेल पाणी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता यांचं फ्रेशनेसपणा.
बरोबर,
ह्या म्हशी गाडी उतरून सुद्धा यांचं दूध तुम्हाला मिल्किंग दाखवलं जाईल, शेतकऱ्याला दाखवलं जाईल. त्याच्यातून त्यांना जे अनुभव येईल त्याच्यानुसार ते खरेदी करतील आणि त्याच्यात जर त्रुटी काय वाटत असेल तर सोडून दुसरी म्हशी खरेदी करू शकतात.
हा हा,
पण जे म्हैस शेतकऱ्याला पसंत आहे त्याचं पूर्णपणे त्याचं काय दुधाचं फीडबॅक आहे की तो येत आहे, ते किती दूध देऊ शकते, ते क्षमता काय, हे सगळं पटवून शेतकऱ्याला आपण द्यायचा प्रयत्न करत आहे.
बरोबर
कारण तेवढं लांब जाऊन तुम्ही हरियाणातलं जे माल आपण आणतो म्हणलं तर सिलेक्टिव्हच माल आणतोय आपण.
बरोबर,
हा, कारण शेतकऱ्याला त्या म्हशीबद्दल जी माहिती आहे ती आम्ही होता येईल तेवढं पुरवून देतोय, असं आहे.
राईट राईट राईट. आता मी बघितलं गोटा फिरून, तर लॉट मध्ये सगळ्यात मोठी म्हैस ही दिसली.
हा, आता बघू शकता तुम्ही, कव्हर करू शकता ह्या कोपऱ्यापासून सगळ्या म्हशी.
हा
ह्या फर्स्ट टाइम पासून ते थर्ड टाइमच्या लॅक्टेशनच्या म्हशी आहेत.
हा हा,
ह्याचं मिल्क रेकॉर्ड जर विचारलं तर सगळ्याचं 12+ रेकॉर्ड सध्याचा आहे.
बरोबर,
हा, तुम्ही बघू शकता, कव्हर करू शकता. आज ह्या म्हशी बिलकुल ताज्या पातळ चमडीच्या रिंग सिंग ही म्हैस कव्हर करू शकता तुम्ही.
हा हा हा,
फर्स्ट टाइमरची रेडी आहे.
हम्म,
ह्याचं हाईट, उंची, लेंथ त्याची सगळे लांब ह्याचं बघू शकता तुम्ही. 7 दिवसाची वेलेली आहे, खाली रेडी आहे.
बर बर बर, हम्म.
हो, बघू शकता प्रत्येक वासराचं नाळ असं लटकत आहे, म्हणजे बिलकुल ताजे वासर आहेत सगळे.
तर आता बरोबर बरोबर,
6 दिवस 7 दिवसाच्या आतले वासर आहेत सगळे.
हम्म. आता मिल्किंग पण चालू आहे इकडं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण मिल्किंग चालू आहे.
हा, आता हे मिल्किंग पण चालू आहे.
पहिली बकेट लावली. सर आता ही बकेट किती लिटरची आहे?
बकेट 7 लिटरचे आहे सर.
7 लिटरची.
हो,
तर त्यात आता दूध किती बसणार त्याच्यात? प्युअर 6 लिटर दूध बसतंय.
दूध 6 लिटर बसणार सर त्याच्यात.
तर आता काय ह्या म्हशीची काय कॅपॅसिटी?
ही म्हैस 18-20 लिटरची म्हैस आहे सर.
हा,
हा, आता ही म्हैस ऑनलाईन सेल झालेली आहे आपल्यापासून.
बर बर बर,
ही जर कॅपॅसिटी 18-19 लिटरच्या वर राहणार, कारण सेकंड लॅक्टेशनला ही म्हैस तिथं 18 लिटर दिलेली आहे हरियाणात.
हा हा,
ही थर्ड लॅक्टेशनची म्हैस आहे.
बर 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 बर. आता कसं सर, बरेच शेतकरी म्हणतात एवढ्या 30-30 म्हशी आणताय, विक्री करताय, मग लय पैसे राहत असतील.
हा हा, नाही,
आणि बऱ्यापैकी कसं आहे म्हणतात तिकडे स्वस्त भेटतात. आता तिकडे पण गेलं तरी किमती अशाच आहेत.
हा
मग मला विचारायचं हा फरक काय या?
नाही, फरक सांगायचं मग तुम्ही पण हरियाणाला गेलेले आहे सर.
हो,
प्रत्यक्षात तुमच्या समोर पण कस्टमरांनी खरेदी केलेले आहेत, त्याच्यातून तुम्हाला पण माहिती असेल की मी स्वतः सांगायचा प्रयत्न करतोय की हरियाणात रेट स्वस्त आहे, चला मान्य आहे स्वस्त आहे, पण म्हशी बघून क्वालिटी आहे. आता मला सांगा, 22 कॅरेटच्या सोन्याला 22 कॅरेटचाच भाव लागतोय, 24 कॅरेटच्या सोन्याला 24 कॅरेटचाच भाव द्यावा लागतोय.
बरोबर,
असं नाही की 24 कॅरेटच्या सोन्याला 18 कॅरेटचा भाव द्या, तसं नाही होणार.
हा, बरोबर बरोबर बरोबर,
कारण माझं एकच सांगण्यात आता आम्ही माझ्यापाशीच घ्या असं मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. म्हणजे असं नाही की इथंच घ्या, तुम्ही घ्या, आपण हरियाणाची म्हैस निवडून चांगली घ्या आणि त्याच्याबद्दल त्याचं मागचं जे रेट आहे त्या रेटचं साम्य करून घ्या तुम्ही.
बरोबर बरोबर.
कारण कितीची म्हैस किती लिटर दूध देणार ह्याचा तुम्ही अभ्यास करा अगोदर. कारण प्रत्येक शेतकरी असं आहे की बाबा आम्ही आत्मीयतेनं काम करतोय.
हा हा.
आता मी शेतकऱ्यांसाठी एवढं सांगतो की हरियाणातून म्हैस आपण आणून सेट करून 2-4 हजार कमिशन आपण म्हैस देतोय आज.
बर.
पण हे शेतकऱ्याला सहज सहज शेतकऱ्याला पटणार गोष्ट नाही आहे.
हा हा.
लोक म्हणतात एवढं कसं काय, एवढं कमी कसं घेतील. काही लोकांचे उलट प्रश्न पण येतात. पण खरं सर ह्या गोष्टी जे खरं आहे ते लोकांना लवकर पटत नाहीये.
म्हणजे 4,000 कमिशनवर काम करताय.
3-4 हजार आपण काम करते, म्हशी आणून सेट करून शेतकऱ्याच्या ताब्यात देतो पण.
बर बर.
हा, आणि ह्या गोष्टीवर आपण काम करताय. पण पुढच्या शेतकऱ्याची हरियाणा जाऊन जी इच्छा आहे, एवढा मोठा खर्च करून एवढा रिस्क घेऊन तुम्ही स्वतः जाऊन आणण्याचा प्रयत्न करताय, त्याच्यात तुमची फसगत होते.
हम्म
आता 10 म्हशी मागे 30-40 हजार आमचं कमिशन होत आहे. तुम्ही 10 म्हशीसाठी 1 लाख रुपये वाचवायचा, 50,000 वाचवायचा नाद्याना जाऊन तुम्ही ते 1.5-1.5, 2-2 लाख रुपये एक्स्ट्रा घालून येतात.
हम्म.
एका गाडीमध्ये एखादी म्हैस 2 म्हैस जर फेल गेल्या तर शेतकऱ्याचं किती मोठा नुकसान आहे.
बरोबर
आणि हरियाणातील लोक आपल्या लोकांची का पर्वा करतात?
बरोबर बरोबर. Right right.
आता मी एक होलसेलर काम आहे, गेलं हरियाणात व्यवस्थित म्हशी उचलल्या, आणल्या, इथं सेट करून विकल्या, ते होलसेल मला आपल्याला रेट डाऊन मिळते. आणि शेतकरी जो नवीन जातो तो फर्स्ट टाइम गेल्यामुळे त्याला काही त्याचं नॉलेज नसतं, ह्या म्हशीचा रेट किती आहे, ह्या एरियामध्ये काय चाललंय, ही म्हशीची कॅपॅसिटी काय आहे.
डाऊन मिळतो. बरोबर
शेवटी त्या पुढच्या एजंटवर निर्भर राहून तुम्हाला म्हैस घ्यावं लागते.
बरोबर बरोबर.
असं नाही की तुम्हाला त्या गोष्टीचं नॉलेज आहे, तुम्ही घेतलं, तुम्हाला याचा अभ्यास आहे की रोज तुम्ही या एरियात फील्डमध्ये फिरताय, मला तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही घेताय, असं काही नाही.
Right right right.
शेतकरी जाऊन फसगत ह्या गोष्टीलाच बळी पडतो शेतकरी.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण हरियाणामध्ये लोक एवढे हुशार आहेत की प्रत्येक शेतकऱ्याला की गोड बोलून माल कसं कटवायचा आपला, हा नादात आहेत.
हा हा. बरोबर बरोबर बरोबर.
मग त्या ठिकाणी आपण एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बाबा शेतकऱ्यांना फसू नका, कारण आपल्या शेतकऱ्याचे फसगत होणे माझी एक तळमळ आहे.
हा हा हा.
तुम्ही म्हैस घ्या कुठून पण, पण म्हशीची खात्री करून त्याचा रेटचा अभ्यास करून घ्या, माझं असं म्हणणं आहे.
बरोबर. Right right right. आता म्हणजे टोटल आपण माहिती बघितली, तुम्ही सांगितलं हरियाणाचं म्हणजे काय कसं काम चालतंय, इथं कसं काम चालतंय.
हा हा
तर आता बऱ्यापैकी 30 म्हशी आहेत, पलीकडे मिल्किंग पण चालू आहे, पलीकडे मिल्किंग पण आता बघूयात आपण, आणि ज्या काही तुमच्या म्हशी आहेत त्या फिरवून पण दाखवूया.
हा चालेल. हा
तर आता आपण पलीकडे मिल्किंग बघूयात.
हो चालेल.
तर शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी मित्र आलेला आहे, त्यांच्या समोर चालू आहे. तर अशा पद्धतीनं दूध काढून म्हशी देत आहेत. हा, म्हणजे शेतकऱ्यांचा फोन आल्याच्या नंतर आपलं 1-2 दिवस राहून असे शेतकरी.
हो, 2 टाइम दूध काढून खात्री देतो आपण. शेतकरी येऊन मुक्काम करून दूध बघून खात्री करून घेऊन जातो.
हा हा हा. बरोबर बरोबर. तर ही आता काय मिल्क काय चालू आहे?
ही सर 12 लिटर सध्या दूध चालू आहे, 15-16 लिटर कॅपॅसिटी आहे सध्या, 12 लिटरवर तयारीवर आहे.
बर बर बर. हा, तर मंडळी बघा, आता ही या म्हशीचं, मोठ्या म्हशीचं मिल्किंग चाललेलं आहे. तर
20 लिटर कॅपॅसिटी आहे सर, मागून पण बघू शकता तुम्ही.
20 लिटर कॅपॅसिटी आहे.
हो, म्हणजे व्हेन्स वगैरे बघा सर, तुम्ही व्हेन्स कव्हर करा. हे बघा नसा,
हो, बघू शकता मित्रांनो, कासवरच्या शिरा कशा आहेत.
जे रक्ताच्या नसा आहेत ते व्हेक्स एकदम ठसठशीत पॉवर बाज आहे.
हा,
चल निकाल.
बोल.
बघू शकता मिणी म्हैस आहे सर ही.
हा हा हा
ही म्हैस प्रत्येक गाडीमध्ये मला एक एक म्हैस मिळाली तर मी घेऊन यायची इच्छा ठेवतोय अशा म्हशीला, कारण मिणी ही म्हैस माझ्यासाठी लकी आहे.
बर बर बर.
आणि खरंच म्हैस हरियाणामध्ये पण मिणीला खूप मान्यता आहे.
हम्म हम्म हम्म.
घर और व्यापार में शुभ माना जाता है हरियाणा में मिणी को.
हा हा हा.
तसंच आपल्या महाराष्ट्रात पण माझ्यासाठी तर लकी आहे म्हैस.
बरोबर बरोबर.
हो, आणि ही बघू शकता गाडी उतरून सुद्धा ही म्हशीला आज 7 ते 8 लिटर दूध तयार आहे सर.
बरोबर.
हो,
शेतकऱ्यांना लाईव्ह मिल्क दाखवलेलं जात आहे, दूध मोजून दाखवलं जात आहे. तर आता या पहिला रू चार दात म्हैस बघू ही काय कॅपॅसिटी.
ही आहे सर सुंदरता, क्वालिटी बघा तुम्ही, रिंग सिंग, ह्याची पर्सनॅलिटी, ह्याचं बॉडी वेट.
हा, वेट काय असेल साधारण याचं?
टन, 1 टन असेल सर.
1 टन. हत्ती एवढी म्हैस आहे, वरून पण बघू शकतो.
आजपर्यंत सगळ्यात मोठी खरेदी आहे माझी सर.
हा हा हा.
हो,
आता कितीला विक्री झाली काही?
नाही अजून सर, विक्रीसाठी अवेलेबल आहे.
बर बर बर. कितीला विक्री करायची?
त्याचं प्राइस 2.5 लाख रुपये सर.
बर बर बर.
दूध 15 litre first time.
First time 15 litre. बर बर. तर दादा, आता ही दाखवताय ती म्हैस, हिच्याबद्दल सांगा.
ही फर्स्ट टाइमर आहे सर. ही 20 लिटर म्हशीचं पिल्लू आहे सर, म्हणजे 20 लिटर म्हशीची रेडी आहे.
बरोबर. आई 20 लिटर दूध देते होती हिची.
हे खात्री, हा हिची क्षमता 20 लिटर आहे, त्या खात्रीच्या घरातून घेतलेली म्हैस आहे.
बर बर बर.
हा, ही 4 दात रेडी आहे सर.
हा,
सध्या हिला 14 लिटर तयार आहे सर फर्स्ट टाइमला.
14 लिटर.
हा, अजून 7 ते जवळजवळ 15 दिवस झाले असेल, 7 ते 8 दिवस झाले असतील हळूहळू, म्हणजे अजून 15 दिवसापर्यंत ही म्हैस 15 लिटरच्या प्लस राहील सर फर्स्ट टाइमला.
बर बर बर. 15 लिटरच्या प्लस.
हा,
बरोबर बरोबर. तर बघ.
बघू शकता सडातलं अंतर, फर्स्ट टाइमला एवढी मोठी ऑर्डर आहे सर. कारण नसला सर, झेड ब्लॅक आहे एकदम, बघू शकता pure Z black.
बरोबर बरोबर.
Mother record 20 litre आहे, हरियाणामध्ये आहे ही जी आहे.
तर दादा आता हा, 2 दात आहे,
ही बघू शकता सर, 2 दात आहे पण. हा, ही फर्स्ट टाइमर आहे सर.
फर्स्ट टाइमर आहे.
14 लिटर कॅपॅसिटी आहे सर रेडीची.
बर बर बर.
बघा सर कशी चाल, लचकदार चाल एकदम.
बरोबर.
ह्याची रिंग सिंग, ह्याची रचना, लांबी वगैरे तुम्ही कव्हर करू शकता व्यवस्थित.
दूध आता काय चालू आहे सध्याला आणि खाली काय आहे?
सध्या 12 लिटर तयार आहे. खाली पारडो रेडी आहे.
रेडी आहे.
हा, काशीतलं अंतर बघा तुम्ही,
बरोबर. राईट राईट.
लिहा लेंथ वगैरे बघा सर, लांबी किती आहे म्हशीची, शिंगाची रचना.
बरोबर. किती दात आहे म्हणलात?
2 दात आहे सर फक्त.
2 दात आहेत.
हो
बरोबर बरोबर. सडांचं पण व्यवस्थित ठेवण आहे.
हो, ठेवण चांगलं सर.
तर दादा, आता ही जी म्हैस दाखवत आहे तर या म्हशीबद्दल सांगा.
ही सेकंड टायमर आहे सर, 17 लिटर कॅपॅसिटी आहे सर. फर्स्ट टायमरला 15 लिटर दूध दिले हरियाणामध्ये.
हा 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 हा.
हो, लिहा.
बघू शकता रिंग सिंग.
काय किंमत राहिली या म्हशीची?
त्याची किंमत राहील सर 1,60,000 रुपये.
1,60,000. दूध काय चालू आहे?
17 लिटर पर्यंत दिली, आता सध्या 14-15 लिटर तयार आहे सर.
14-15 लिटर तयार आहे.
7 ते 8 दिवसाची वेलेली आहे.
7 ते 8 दिवसाची वेलेली आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आणि रिंग पण व्यवस्थित आहेत, रिंगाची क्वालिटी आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, इथं शेतकरी देखील म्हैस खरेदीसाठी आलेले आहेत. आपण त्यांना काही प्रश्न विचारूयात. तर दादा, आता हे संपूर्ण शेतकरी कुठनं कुठं आलेले आहेत?
असं प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यात आलेले आहेत. लातूर, उदगीर, निलंगा, हिंगोली.
बर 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 बर.
तुम्ही
कुठून आलायत?
हिंगोली.
हिंगोलीवरून म्हैस घ्यायला आलात
बर बर
हा.
सर? तुम्ही कुठून आले?
सर, आम्ही आले बिदर डिस्ट्रिक्ट, कर्नाटक स्टेट.
बर. म्हशी कशा वाटल्या?
म्हशी छान आहे सर. इथं आम्ही एक 4 दिवसाखाली, 5 दिवसाखाली आले इथं.
बर.
5 तारखेला 5 घेऊन गेलेत.
हा हा.
आणखी एक 5-6 दिवसामध्ये दुसरे आणखी 5 घेण्यासाठी इथं आलो.
बर. दूध बघून घेतलेले का?
हो, दूध दोन्ही टाइमचं दूध पाहून घेतो.
बर बर बर. हे देखील आलेले आहेत शेतकरी मित्र.
पुणे जिल्ह्यातून दौंड तालुक्यामधून आलेलो आहे.
बर बर.
म्हशी नांदगावमधून म्हशी खरेदी करणे.
तर बघू शकता, दूध सगळं मोजून म्हशी बघितल्यानंतर. मंडळी, आता इकडं काही शेतकरी मित्र आहेत, तर हे देखील कुठून आलेले आहेत आपण बघूयात. तर दादा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही औसा.
बर बर बर. कशा वाटल्या म्हशी?
म्हशा छान वाटल्या.
बर. तुमच्या समोर आता दूध काढलं जातं इथं, तर काय दूध देतात का?
हा हा.
सांगितले की दूध देतात का?
हा, सांगितलं तेवढं दूध देतात.
त्याच्या
मी
बर बर.
अगोदर यांनी घेऊन पण गेलेला.
हा, ह्याच्या अगोदर पण मी म्हैस घेऊन, एक म्हैस घेऊन गेलो.
याच्या अगोदर किती घेऊन गेला तुम्ही? बर, त्याचा रिझल्ट कसा आलाय?
चांगला रिझल्ट चांगला आला म्हणून तर वापस आलो.
बर बर बर. सांगितल्या म्हणजे सांगितलं तेवढं दूध दिलं का तुमच्या इथं?
सांगितल्यापेक्षा जास्त दूध देतात.
बर बर बर. म्हणजे चांगला रिझल्ट आलाय मित्रांनो.
हो ना.
इथं आता यांच्या समोर लाईव्ह मिल्किंग चालू आहे. ते अजून परत इथं म्हशी खरेदीसाठी आलेले आहेत, तर बघू शकता. तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हशी देखील बघितल्या, त्यांचं लाईव्ह मिल्किंग बघितलं आणि कशा पद्धतीनं शेठ काम करतात ते देखील व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्यांना कोणाला म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी यांना संपर्क करून इथे येऊन 2-3 दिवस राहून दूध काढून म्हशी घेऊ शकता.
हो,
हा, तर काय सांगताल शेतकरी मित्रांना?
शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्याला हरियाणाची ओरिजिनल मुर्रा म्हैस घ्यायची आहे हिसार जंगलची, ते आपण उपलब्ध करून देऊया. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला म्हैस सिलेक्शन करून त्या म्हशीचं दूध वगैरे काढून तुम्हाला खात्रीनं म्हैस द्यायचा आपण प्रयत्न करतोय. आठवड्यामध्ये आमच्या जवळजवळ 50-60 एक म्हशी आपल्या गोट्यातून विक्री होतात. त्यामध्ये तुम्ही येऊन ज्या शेतकऱ्याला खात्रीच्या म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी प्रत्यक्षात या. इथं राहायची सोय आहे, तुम्ही राहून दूध बघा, त्याबद्दल त्या म्हशीची जी क्वालिटी आहे ते खात्री आहे, तुम्ही पटवून खात्री करून घेऊ शकताय.
बरोबर. बरोबर बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीने शेटनी माहिती दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.